थांबेल, मागे तुम्ही थांबा. आणि मग महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मी गेलोय त्या त्या ठिकाणी माझ्याकडे लीगल सेलमध्ये अतिशय चांगले काम करणारे माणसं आहेत. मला आत्ताच अभी अभी मुझे ये पद दिया है, तो अभी ये पद.
की ज्या महानगरपालिकेच्या हरामखोरांनी, अधिकाऱ्यांनी तुमचे घर तुम्हाला पूर्व सूचना न देता पाडून टाकलेले आहे, आम्ही तुम्हाला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मी या बैठकीच्या अगोदर याच्याच्याने तुम्हाला सांगितलं की अरे हे काय बोलावलं आम्हाला, आम्ही तुमच्या पक्षाची नाही, आता आम्हाला एक दोन दिवस झाले आम्ही तुमच्यासोबत जुळलो आहोत आणि काय बोलावून तुम्ही आम्हाला इथं बोलावलं, पण तुम्हाला याच्यासाठी बोलवण्यात आलेलं आहे की तुम्हाला आमच्या पदाधिकाऱ्यांमार्फत, पक्षाच्या मार्फत तुम्हाला आश्वासन देतो आहे, म्हणून तुम्हाला इथं बोलावलेलं आहे. तर पुन्हा ग्वाही देतो की ज्या आमचे लीगल सेलचे अध्यक्ष आहेत त्यांच्या मार्फत या महानगरपालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी, नालायकांनी हे घोर कृत्य केलेलं आहे त्यांना आम्ही नोटीस देऊन त्यांना त्यांची लायकी दाखवणार आहोत आणि तुम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. तर आपण मेन मुद्द्यावर येऊ. सर्वप्रथम मला महाराष्ट्राची अध्यक्षाची जेव्हापासून जबाबदारी दिली, जबाबदारी दिल्यानंतर मी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना, जिम्मेदार पदाधिकाऱ्यांना मी सदस्यता अभियानाचे बुक दिले होते. का दिले असेल आम्ही तुम्हाला बुक? कारण की प्रत्येक पक्षाचे सदस्य असतात आणि आपल्या पक्षाचे अधिकृत सदस्य असायला पाहिजे, त्यामुळे आम्ही तुम्हाला हे नियुक्तीचे बुक दिले. मी तुम्हाला सांगू इच्छितो, बरेचसे पदाधिकारी आलेले नाहीत. जे पदाधिकारी, आम्ही काय टाइमपास करायला आलेलो नाही आहे. मी आता सांगतो तुम्हाला, इथे टाइमपास करण्याची पार्टी नाही आहे. तुम्हाला टाइमपास करायचा असेल तर तुमचे थिएटर, सिनेमा, टीव्ही घरी पडलेला आहे, तिथं जाऊन टाइमपास करा. आणि मी सर्वप्रथम माझे सहकारी रावणजी ढाबेंना मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण की रावणजी ढाबे हे आमच्या पक्षातील सक्रिय पदाधिकारी आहेत, महाराष्ट्र सचिव आहेत. पण महाराष्ट्र सचिवमध्ये, महाराष्ट्र सचिव प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक विभागातून आम्ही दोन दोन निवडतो. तर बाबासाहेब एवढा मी तुम्हाला माझ्या वतीने, कारण की महाराष्ट्राचा अध्यक्ष असल्या कारणाने तुमचा जो अपमान झाला, मी स्वतः तुमचा माफी मागतो रावणजी ढाबे.
नाही नाही, माफी याच्याच्याने मागावं लागते. झालं, तुमचे मन दुखवले असेल, कारण की आपल्याला कोणाला जे पदाधिकारी आहेत कोणाला पगार येत नाही केंद्रामधून, आपल्याला दिल्ली सरकार पगार देत नाही. खिशातून पैसे खर्च करण्याकरिता खर्च करून जो वेळ मुलाबाळांना देतो तो आपण पक्षाला देत आहोत. म्हणून मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो, कारण या कारणाने मी महाराष्ट्र अध्यक्ष आहे, या कारणाने तुमची माफी मागतो, कारण की तुमचं मन दुखावलं असेल. पण जेवढं बाबासाहेबांचं मन दुखलं, जेवढा अपमान झाला, तेवढा अपमान आपला नाही झाला. झाला का आपला? म्हणून काही कुठं मान अपमान थोडं बाजूला ठेवून आपण काम करून घेऊ. हे आपण स्वतःचं काम नाही करत, तुम्ही बी नाही, तुम्ही स्वतःचं काम नाही करत, मी स्वतःचं काम नाही, स्वतःच्या घरचं काम नाही करत. आपण सगळं हे पार्टी नसून हे बहुजनाचे मिशन आहे जे आपण घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करून राहिलो आहे. मी हे वाक्य धाबे साहेबांनाच नसून प्रत्येक पदाधिकाऱ्याला हे वाक्य, आपण थोडासा जरी कुठं जरी कमी झालं असेल, कदाचित कळत नकळत ह्या चुका होत असतात, जाणून बुजून कोणी करत नाही. मी पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जाणून बुजून कोणीच चुका करत नाही, कळत नकळत या चुका होत असतात. तर यानंतर आयोजकांना ज्या ठिकाणी आपली राज्यस्तरीय मीटिंग असेल, कोणत्याच पदाधिकाऱ्यांचे मन दुखावले गेले नाही पाहिजे, आयोजकांनी खबरदारी घ्यायला पाहिजे. तर ज्या वेळेस मी सदस्यांचे बुक दिले होते, त्या सदस्याचे बुक आतापर्यंत फक्त आज एकदा एक महिला असून एका महिलाने ज्या डॉक्टर मानसीताई पवार यांना अवघ्या काही दिवसातच त्यांनी आपल्या सदस्यता अभियानाचे जे पावती बुक दिले होते, पावती बुक संपूर्ण करून ते महिला असून ते काम करतात, आपण तर पुरुष आहोत. बाबासाहेबांनी महिलांना जो हक्क दिला त्या हक्काचा उपयोग घेऊन ते महिला समोर आले आणि ते ज्या सदस्यता अभियानचे पावती बुक पूर्ण फाडले. आपण काय करू राहिलो? टाइमपास. माझी भाई उपासक साहब, मैं आपसे विनती करता हूं, जो भी पदाधिकारी अगर काम करने होंगे उनको मैं घर बैठा दूंगा. मेरे को आपने महाराष्ट्र की जिम्मेदारी दिया, टाइम पास करने के लिए नहीं दिया है. और मैं टाइम पास करने वालों का बिल्कुल बकसने वाला नहीं हूं. मेरे को काम चाहिए, क्योंकि हमारे को भी बच्चे हैं, हमारे को भी बच्चे हैं, घर है, दार है, व्यवसाय है, 5-5 बिजनेस है हमारे, 5-5 6-6 बिजनेस है. वो सबको लात मार के उधर छोड़ के हम यहाँ काय के लिए टाइम पास करने के लिए आए हैं क्या? कहाँ गए महाराष्ट्र के पदाधिकारी? कहाँ है, कहाँ है पदाधिकारी? महासचिव जी, सचिव जी, आप इस पर खबरदार लीजिए और जो पदाधिकारी आए नहीं उनको शोकॉज नोटिस दीजिए. ये बहुजनों का मिशन है. अपन बाबा साहेब को नहीं देखे, अपन मान्यवर कांशीराम जी को नहीं देखा है, अभी जैसे सत्यजीत साळवे जी ने बोला है, लेकिन बाबा साहेब और मान्यवर कांशीराम जी के रूप में अपने भाई चंद्रशेखर आजाद मिले हैं. उनके हाथ मजबूत करने का काम करेंगे.
असतील काही नसतील, या कार्यक्रमामध्ये आपण समीक्षेसाठी बसलेलो असताना समीक्षा हीच की आपण किती पुढे गेलो आणि आपण किती काम केलं यावरती आपण आपली पुढची वाटचाल ठरवत असतो. मित्रांनो, ही चळवळ आहे, मुवमेंट आहे आणि चळवळीत काम करत असताना आपण सर्व हेवेदावे बाजूला ठेवून आम्ही एक दिलाने काम करायला सुरुवात केलेली आहे. जसं पारधीदादांनी सांगितलं की बाबासाहेबांच्या हयाती असताना आम्ही बाबासाहेबांना साथ देऊ शकलो नाही, मान्यवर कांशीरामजींना आम्ही साथ देऊ शकलो नाही, बहिणजीला साथ देऊ शकलो नाही. त्यानंतर आज आम्हाला साथ देण्यासाठी भाई चंद्रशेखर आझाद यांच्या रूपाने आम्हाला ही चळवळ पुढे चालवायचं असं सक्षम नेतृत्व, भक्कम नेतृत्व आपल्यासाठी उपलब्ध असताना, एक सक्षम पर्याय उपलब्ध असताना आज आम्ही तो जो कित्ता आम्ही गिरवला आजपर्यंतचा तो आता यापुढे गिरवणार नाही अशी प्रतिज्ञा करून, असं मनाला ठसून हे सांगणार आहोत की आता यानंतर भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात आम्ही बाबासाहेबांची जी चळवळ आहे, फुले शाहू आंबेडकरांची जी चळवळ आहे, समानतेची जी चळवळ आहे ती पुढे राबवताना कुठल्याही प्रकारे कमजोर पडणार नाही आणि प्रामाणिकपणे आम्ही ती पुढे चालवण्याचा प्रयत्न करू अशी सर्वांना आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. माझ्याकडे जास्त वेळ नाही, आपले मान्यवर आज बोलणार आहात, ते त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही आपण सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. मी अशी अपेक्षा करतो आपण सर्वांनी त्यांचं मार्गदर्शनासाठी मार्गदर्शन ऐकावे आणि प्रयत्न करावे की आम्ही या भविष्यामध्ये आझाद समाज पार्टीला कशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये उभं करू शकतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.